तर बऱ्याच दिवसापासून शंकरपाळी खारे बनवले नव्हते. तर नमस्कार मंडळी, तर आज येत ना मैद्यापासून खारी शंकरपाळी केली, तर काही कुरकुरीत केले आणि काही खुसखुशीत केले, तर दोन्ही प्रकारची शंकरपाळी केली. हातालासुद्धा अजिबात तेलकट न लागणारी अशी ही शंकरपाळी आहे. तर अर्धा किलोचं पाकीट घेतलं मैद्याचं, गाळून घेतला आणि माझ्याकडं अगोदरचं पण एक पाकीट होतं, त्यातला अर्धा मैदा वापरलेला होता, तर अर्धा मैदा तसाच होता, तर तो पण घेतला. जवळपास तीन पाव मैदा आहे, तर ह्या कपाने 6 कप मैदा भरलेला आहे. तर 6 कप मैदा आहे, तर छोटा चमचा घेतला. तर 6 कपाला आपण 6 चमचे तेल घेणार आणि 1 चमचा जास्तीचा घेणार, म्हणजे 7 चमचे मोहन टाकण्यासाठी घेणार आहे. आणि पिठामध्ये असं भरपूर मीठ टाकलं, भरपूर म्हणजे एकदम खारट पण नाही, पण तोंडाला जरासं खारट लागल इतपत मीठ टाकलेलं आहे, का की खारी शंकरपाळी आहे. आणि 2 चमचे ओवा घेतला, ओवा जरा हातावरती मळून टाकला. तर 7 चमचे तेल घेणार आपण, 6 कप पीठ आहे, तर 1 चमचा जास्तीचा घेणार, म्हणजे खुसखुशीत पण होईल आणि कुरकुरीत पण होईल. आणि जास्त तेल, यापेक्षा जास्त तेल नको, म्हणजे तेलकट होणार नाही. तर तेल एकदम असं कडक धूर निघेपर्यंत गरम केलं आणि ते मोहन टाकलं त्याच्यात. तर थंड झाल्यावर हाताने ते पूर्ण पिठाला तेल चोळून घ्यायचं चांगलं. पूर्ण पिठाला तेल लागल्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्यायचं आणि पीठ असं एकजीव करून घ्यायचा. तर पीठ आहे ना एकदम सैलसर पण नाही करायचं आणि एकदम निब्बरसुद्धा करायचं नाही, एकदम घट्ट पण करायचं नाही आहे. तर असं मध्यमच पीठ लावून घेतलेलं आहे. थोडासा तेलाचा हात लावून घेतला आणि एकदम सैलसर पण नाही आणि एकदम घट्ट पण नाही असं पीठ ठेवलेलं आहे. तर अगोदरचा थोडा मैदा होता तोच मी घेतला लावायला थोडासा काढून. तर उंडा घेऊन जास्त मोठा पण नाही घ्यायचा, छोटा पण नाही घ्यायचा. तर आधी थोडी जाडसर करणारे आपण शंकरपाळी खुसखुशीत होण्यासारखी, जशी करंजी असती ना तर त्या पद्धतीने करणार. तर थोडीशी जाड लाटून घेणार म्हणून त्या अंदाजाने उंडा घेतला आणि थोडंसं त्याला बाहेरच्या बाजूने दाबून असं आतमध्ये टाकून, असं जास्त प्लेन पण असा उंडा बनवलेला नाही आणि लाटून घेतला. थोडं थोडं पीठ लावलेलं आहे कोरडं, जास्त पण पीठ लावायचं नाही आहे. तर अख्खी पोळी आपली लाटून झाली आणि कटरनी त्याला चौकोन करून घेते. जास्त पीठ लावल्यावर काय होतं, तेलामध्ये पीठ जास्त उतरतं, मग ते तेल वापरात पण येत नाही. त्यासाठी कमी कमी तेल लावून आणि आपल्याला लागन त्या आकाराचे कापून घ्यायचे कटरनी. तर मी थोडं असं लांबसर खारीसारखंच कापलेलं आहे, एकदम चौकोन पण नाही केलं. जसं आपल्याला आकार पाहिजे तसं आपण कापून घ्यायचं. आणि त्याचं जाड एवढं ठेवलेलं आहे, म्हणजे जास्त पातळही नाही. तर ही खुसखुशीत आता 2-3 पोळ्या अशा करते आणि 2-3 पोळ्या एकदम पातळ करते, त्या कुरकुरीत झाल्या पाहिजे. तर 3 चपात्यांचे मी थोडे जाड केले आणि 2 चपात्यांचे थोडे पातळ केले कुरकुरीत होण्यासाठी. तेल पण तापायला ठेवलेलं होतं. पूर्ण शंकरपाळी लाटून चिरून झालेली आहे आणि तेल पण तापायला ठेवलं होतं. शंकरपाळी टाकल्यानंतर थोडंसं गॅस छोटा मोठा करून असे भाजून घेतले. किती लालसर तळायच्या कमी जास्त आपल्या मनाने, आपण जसे आपल्याला वाटेल तसे आपण करायचे. तर मी थोडे ना गव्हाळेच केले, जास्त लाल नाही केले. तर अर्धे ना थोडे गव्हाळे केले आणि अर्धे थोडे लालसर केले. तर असं छोटा मोठा एक एक मिनटाला बारीक मोठा गॅस करत असे कुरकुरीत तळून घेतले. तर अगोदर मी कुरकुरीत झालेले तळून घेतले, यानंतर खुसखुशीत तळून घेणार. तर ह्या ताटातले खुसखुशीत हे आपले करंजीसारखे आणि ह्याच्यातले कुरकुरीत आहे. तर कुरकुरीत थोडे फिक्के केले आणि ते थोडे लालसर केले. तर किती कुरकुरीत झाले आणि हात तर अजिबात तेलकट नाही झाले, सोडा पण नाही वापरला आपण. रेसिपी आवडल्यास लाईक करणे, सबस्क्राईब करणे.